कोकणातली मुले अव्वल, पुढे करतात तरी काय? असं प्रश्न पडण्याचं कारण म्हणजे असं एखादं क्षेत्र ज्याच्यावर कोकणी माणसाचं वर्चस्व आहे असं दिसतच नाही. खरं तर दहावी बारावीचा निकाल लागला की सोबत आणखीन एक बातमी हमखास असते, ती म्हणजे बोर्डाच्या निकालात कोकण अव्वल. मग प्रश्न पडतो, आमची ही हुशार मुले, अव्वल मुले कशामुळे मागे पडतात? मी ज्या क्षेत्रात काम करतो ते म्हणजे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, जेथे उच्च अधिकारी बनण्यासाठी म्हणजेच M P S C, U P S C परीक्षा देऊन I A S, I P S अधिकारी बनण्यासाठी विद्यार्थी तयारी करतात. त्या क्षेत्रात तर कोकणी मुलांचं अस्तित्व अक्षरशः हाताच्या बोटावर मोजता येईल एवढंच आहे. ही पालकांची अनास्था की मुलांची? मुंबईजवळ डोंबिवली, बदलापूरसारख्या ठिकाणी उत्तर भारतीय लोक जेवढ्या प्रमाणात एन्क्वायरीला येतात तेवढ्या प्रमाणात मराठी, विशेषतः कोकणातील मुले किंवा पालक येतच नाहीत. मग नंतर उत्तर भारतीय किंवा दक्षिण भारतीय अधिकारी वाढले तर यात दोष कोणाचा? खरं तर railway, bank, M P S C, U P S C या क्षेत्रात हजारो संधी असतात, पण त्यांची माहिती घ्यायला, जाणून घ्यायला लोक त्यावर तयारच नसतात. न आवडणारे आहे, पण हे सत्य आहे. महेश सावंत, संस्थापक संचालक, ध्रुव अकॅडमी. पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणावीस त्रेसष्ट पंचावन्न तसेच अठ्ठ्याण्णव सदुसष्ट अडतीस शहात्तर शून्य नऊ.